नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक वेगळ्या विषयाला या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत आणि हा विषय तुम्हा सगळ्यांना माहीत असायला हवा. तर मित्रांनो, जगभरात पेन्शनची सुरुवात कशी झाली, भारतात पेन्शन व्यवस्था कधी आली, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, वृद्धापकाळात मिळणारी पेन्शन ही अनेकांसाठी मोठा आधार ठरते. जेव्हा एखादी व्यक्ती निवृत्त होते तेव्हा त्याला सरकार किंवा कंपन्यांकडून नियमितपणे एक निश्चित रक्कम दिली जाते. याला पेन्शन म्हणतात. कदाचित सर्वांना पेन्शन या शब्दाचा अर्थ माहीत असेल. सामान्यतः व्यक्तीचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर पेन्शन सुविधा दिली जाते. पेन्शन ही प्रामुख्याने निवृत्त कर्मचारी आणि सैनिकांना देण्यात येते. पेन्शन प्रणाली कोणी आणि केव्हा सुरू केली? भारतात पेन्शनची सुरुवात कशी आणि केव्हा झाली? मित्रांनो, पेन्शनचा इतिहास खूप जुना आहे. रोमन सम्राट ऑगस्टसने सैनिकांसाठी पेन्शन योजना सुरू केली. त्यावेळी रोमन सैन्यात दीर्घकाळ सेवा करणाऱ्या सैनिकांना पेन्शनचा लाभ दिला जात असे. या काळात सैन्याला त्याचे जीवन जगता यावे म्हणून जमीन आणि पेन्शन म्हणून पैसे देण्यात आले. सैनिकांची निष्ठा सुनिश्चित करण्यासाठी रोमन सम्राटाने पेन्शन योजना सुरू केली. अशा परिस्थितीत पहिली पेन्शन रोमन सैनिकांना देण्यात आली. दरम्यान नवीन पेन्शन प्रणाली दहाव्या शतकात सुरू झाली. तथापि युरोपमधील औद्योगिक क्रांती दरम्यान पेन्शन योजना वाढल्या. German chancellor Otto von Bismarck यांना आधुनिक पेन्शन प्रणालीचे जनक मानले जाते. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्यांनी सरकारी पेन्शन योजना सुरू केली, ज्या अंतर्गत राज्य सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांना पेन्शन देत असे. याशिवाय भारतात पेन्शनची सुरुवात ब्रिटिश राजवटीत वसाहतवादी काळात झाली. एकोणीसव्या शतकात ब्रिटिश सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी, विशेषतः नागरी सेवक आणि सैनिकांसाठी पेन्शन योजना सुरू केली. भारतात प्रथम ईस्ट इंडिया कंपनीने पेन्शन देण्याची योजना सुरू केली होती. ही कंपनी निवृत्तीनंतर आपल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन देत असे. अशा प्रकारे पेन्शनची सुरुवात झाली. अशाच नवनवीन अपडेट करता आपल्या चॅनलशी जुळून राहा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.